साठी या ठिकाणी चर्चेला उपस्थित राहिले. तर सर्वप्रथम मी कुलकर्णी सरांना असा प्रश्न विचारू इच्छितो की शिक्षण मंत्र्यांनी नुकतंच अधिवेशनामध्ये आपल्याला आश्वासन दिले, घोषणा केली आहे की येणाऱ्या काळामध्ये म्हणजेच एक जूनपासनं आपल्याला अनुदान या ठिकाणी ते टप्पा वाढ देणार आहे. तर याविषयी शिक्षक समन्वय संघाची भूमिका काय आहे?
शिक्षक समन्वय संघाची भूमिका प्रथमतः तर या घोषणेचं त्रेसष्ट हजार शिक्षक बांधवांच्या वतीनं स्वागतच करतो. त्याचं कारण असं की शिक्षण मंत्री संवेदनशील आहेत, त्यांनी मागचा एक टप्पा आम्हाला दिलेला आहे. पण त्या स्वागताबरोबर किंवा त्यांनी जो काही ही घोषणा केली त्या घोषणेचं स्वागत करत असतानाच आमच्या त्रेसष्ट सत्तर हजार जे काही शिक्षक बांधव आहेत त्यांच्या मनामधला जो काही शंका आहे, त्यांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीसला ऐन दिवाळीच्या काळामध्ये आम्ही आझाद मैदानावर बसलो होतो. आझाद मैदानावर संवेदन शिक्षण मंत्री स्वतः आले. स्वतः येऊन त्यांनी आमच्या समन्वय संघाचे ज्ञानेश चव्हाण असतील, आमचे जगदाळे सर असतील, सगळे जे काही बांधव तिथे उपस्थित होते त्यांच्यासोबत चर्चा केली. चर्चा करून एक पत्र काढलं त्यांनी आणि त्या पत्रामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की प्रतिवर्षी टप्पा देऊ, सप्टेंबरच्या संच मान्यतेनुसार टप्पा देऊ. मात्र ते पत्र तिथंच हवेतच विरलं. ते पत्र देत असताना आमच्या सगळ्या शिक्षक बांधवांना त्यांनी सांगितलं की दिवाळी गोड करा, तिथं फराळाचं आम्हाला आणून दिलं, पेढे दिले, गोडधोड दिलं आणि तिथून घरी आलो तर आज आठ महिने नऊ महिने होऊन गेले, अजूनही त्या पत्राचं कुठलंही कार्यवाही झालेली नाही. अशा घोषणा होतात. तेरा सप्टेंबर दोन हजार एकोणावीसला सुद्धा मला असाच एक कटू अनुभव आलेला आहे सर, की त्या अनुभवामधून आम्हाला एक शासनादेश काढला, शासनादेश काढला, नंतर शासनादेश आल्यानंतर सरकार बदललं आणि सरकार बदलल्यानंतर एकोणावीस महिन्याचा पगार त्रुटी समितीच्या नावाखाली आघाडी सरकारनं आमचा गिळंकृत केलेला होता. त्यामुळे सगळ्या शिक्षकाच्या मनामध्ये भावना आहे, तीव्र अशा प्रकारचा असंतोष आहे. घोषणा नुसते कागद या माध्यमामधून आम्हाला न्याय मिळणार नाही, तर खऱ्या अर्थानं न्याय जर मिळवायचा असेल किंवा जी काही शिक्षण मंत्री असतील, शिक्षण मंत्र्यांनी जी काही घोषणा केली त्या घोषणेला खऱ्या अर्थानं मूर्त स्वरूप जर द्यायचं असेल तर शासनादेश निघाला पाहिजे. त्या शासनादेशाबरोबरच तेवीस चोवीसच्या संच मान्यतेसोबतच संच मान्यता वितरित केला पाहिजे, त्यासोबतच अनुदान वितरणाचा आदेशही दिला पाहिजे आणि किमान आचारसंहिता लागण्यापूर्वी एखाद्या महिन्याचा का होईना वाढीव टप्प्याचा पगार आमच्या शिक्षक बांधवाच्या खात्यात पडला पाहिजे. त्याच वेळेस जी काही घोषणा केली त्या घोषणेला खऱ्या अर्थानं अर्थ प्राप्त होईल. आम्हाला माहिती आहे संवेदनशील मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे, त्या मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यामुळेच ती घोषणा बदलली. त्यासाठी आमचे भारत जामनिक असतील, सन्माननीय आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर असतील, त्यानंतर रहाटे काका असतील, आमचे मराठवाडीत शिक्षक आमदार काळे साहेब असतील, सरनाईक साहेब असतील, सर्व शिक्षक आमदार त्यांनी प्रयत्न केले. प्रयत्नाची पराकाष्ठा करून तीन दिवसापूर्वी केलेली घोषणा बदलायला लावली. पण या सगळ्या लोकांनी केलेली मेहनत, त्या सगळ्या लोकांनी केलेली मेहनत आणि शिक्षण मंत्र्यांनी केलेली जी काही घोषणा आहे त्या घोषणेला जर मूर्त स्वरूप यायचं असेल आणि त्याच्या खऱ्या अर्थानं शिक्षकांना आणि सरकारला सुद्धा जर फायदा घ्यायचा असेल, शिक्षकांना फायदा झाला तरच सरकारला फायदा होणार आहे आणि तो जर फायदा करून घ्यायचा असेल तर शासन आदेश, शिक्षकांना अनुदान वितरणाचे आदेश आणि किमान एक महिन्याचा पगार आचारसंहितेपूर्वी खात्यात पडला पाहिजे. त्याच वेळेस त्या घोषणेला अर्थ प्राप्त होईल.
धन्यवाद सर. चव्हाण सरांना मला पुढील प्रश्न विचारायचा आहे की संवेदनशील मुख्यमंत्र्यांनी, शिक्षण मंत्र्यांनी आता बऱ्याच अशा घोषणा केलेल्या आहेत, त्यामध्ये लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, आत्ताच आज जाहीर केलेली लाडका भाऊ योजना असेल, तर सरकारला नेमकं खरंच लाडक्या शिक्षकाकडं शिक्षकाला खरंच विसरलेत का? तुम्ही पाठीमागच्या फोटोमध्ये दिसताय, शिक्षण मंत्री तुम्हाला शब्द दिलता आणि मग आता हे एवढं मोठं चित्र असताना कोट्यवधीचा निधी जात असताना शिक्षकाला मला वाटतं हजार पाचशे कोटी रुपयेच लागतात. मग याविषयी नेमकी पुढील आंदोलनाची ध्येय धोरणं काय आहे का? तुम्ही शांतच बसणार आहात? संवेदन मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री हा प्रश्न सोडवतील का? का समन्वय संघ ताकदीनं आता परत मैदानात उतरणार?
निश्चितच सर, महाराष्ट्र सरकारने या अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण ही एक योजना आणली. या या योजनेचा जर आपण एकंदरीत योजनेचा खर्च जर बघितला तर जवळपास पंचेचाळीस हजार कोटीच्या घरात आहे आणि या महाराष्ट्रामध्ये त्रेसष्ट हजार शिक्षक वर्ग असा आहे गेल्या पंधरा वीस वर्षापासून विनावेतन काम करतात. या त्रेसष्ट हजार पैकी किमान जवळपास चाळीस टक्के तीस ते चाळीस टक्के यामध्ये सुद्धा महिला शिक्षिका आहेत. मग ह्या महिला शिक्षिका या महाराष्ट्राच्या सन्मान्य मुख्यमंत्री असेल किंवा अर्थमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांच्या त्या लाडक्या बहिणी असू शकत नाही का? मग यांना सुद्धा सरकार त्याच भावनेने न्याय का देऊ शकत नाही? यांच्यासाठी संबंध त्रेसष्ट हजार शिक्षकांसाठी फक्त आठशे कोटीची तरतूद लागते.
म्हणजे एकीकडे मागणी नसताना पंचेचाळीस हजार कोटी खर्च करण्यास शासन तयार आहे आणि एकीकडे गेल्या पंधरा वीस वर्षापासून आमच्या ज्या काही बहिणी बहिणी असतील, ज्या विना वेतनावर आपला संसाराचा गाडा चालवत आहेत, आमचे जे काही बांधव असतील ते अनेक संघर्ष करून या ठिकाणी आपला संसार चालवत आहेत, अनेक हे अपकष्ट त्या ठिकाणी ते सहन करत आहेत. त्या त्रेसष्ट हजारापैकी जे काही बांधव आहेत त्यांच्या ज्या काही बायका किंवा पत्नी मुलं बाळ असेल त्या सुद्धा या मुख्यमंत्र्यांच्या बहिणी असू शकत नाही का? मग त्यांना सुद्धा या वेदना त्या ठिकाणी सहन करावं लागू राहिल्या. आणि एकीकडे हा शिक्षक विनावेतन का शिक्षक ही भूमिका बजाव बजावत असताना, नोकरदार असताना त्यांना त्यांच्या बायकांना त्या लाडक्या बहिणीपासून वंचित राहावं लागतं. म्हणजे त्यांना त्या योजनेचा सुद्धा लाभ नाही आणि एकीकडे आपल्या स्वतःच्या पतीला, स्वतःच्या नवऱ्याला हक्काचा पगार सुद्धा नाही. अशा दोन्ही बाजूंना त्या ठिकाणी एक अन्याय आमच्या त्या पत्नींवर, त्या शिक्षक बांधवांच्या बायकांवर होतोय. मग या सर्वांचा विचार खरं तर माननीय मुख्यमंत्री बांधवां मुख्यमंत्र्यांनी करायला पाहिजेत. आता आपण सांगताय की शिक्षक समन्वय संघाची नेमकी काय भूमिका आहे किंवा संबंधित माननीय मुख्य शिक्षण मंत्री यांनी केलेल्या घोषणेत तुम्ही समाधानी आहात का? आताच आदरणीय दीपक कुलकर्णी सरांनी सांगितलं की यापूर्वी अनेक घोषणा झाल्या. माननीय राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी छातीला माती लावून एक घोषणा केली होती की या राज्यातल्या या शाळा एकदाच काय जो हिसाब करून सर एकदाच यांना छातीला माती लावून यांना शंभर टक्के अनुदान देण्याची आणि यांच्यासाठी पाच हजार कोटीची तरतूद आम्ही करतो आहोत, अशा पद्धतीची घोषणा केली होती. परंतु त्यामध्ये फक्त अकराशे कोटीची एक भरीव तरतूद करून सर एकाच टप्प्याचं नियोजन तत्कालीन सरकारने केलं. मग त्यानंतर पुढे त्याचं काय झालं त्या घोषणेचं अजून अजूनपर्यंत आम्हाला त्याचं उत्तर मिळालं नाही. म्हणून आता जी काय घोषणा झाली, सरांनी सांगितल्याप्रमाणे मागं सुद्धा सन्माननीय या राज्याचे शालेय शिक्षण मंत्री, ज्यांना एक ऐतिहासिक शिक्षण मंत्री असं म्हणतो आम्ही, की ज्यांनी एक शिक्षकांसाठी खरंच भरभरून देण्याची दानत ज्यांच्यामध्ये आहे, स्वतः मैदानात आले. मैदानात येऊन कुलकर्णी सर असतील, आम्ही बरेच समन्वयक होतो, यांच्यासोबत बसून चर्चा केली. चर्चा करून आम्ही त्यांना आमच्या जे काय रास्त मागण्या आहेत त्या रास्त मागण्या प्रामाणिकपणे सांगितलं. दिवाळीचा प्रेड होता, दिवाळीची वेळ होती, राज्यातले हजारो बांधव त्या ठिकाणी न्याय मागण्यासाठी येऊन बसले होते. या सगळ्या गोष्टी गरज असताना अतिशय आश्वासक असं आश्वासन आम्हाला दिलं आणि ते देत असताना आम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही येत्या पुढील वर्षापासून प्रतिवर्षी, म्हणजे पुन्हा तुम्हाला वारंवार आंदोलन करायची गरज नाही, प्रत्येक वर्षी तुमचा टप्पा वाढ हा येणाऱ्या सप्टेंबर संच मान्यतेच्या आधारे जे मान्य शिक्षक होतील त्या सर्व शिक्षकांना प्रतिवर्षी टप्पा लागू होईल आणि येणाऱ्या पुढच्या वर्षापासून पुढचं वर्ष, आता नोव्हेंबरमध्ये दिलेला शब्द हा पुढचं वर्ष म्हणजे एक जानेवारी दोन हजार चोवीस आम्ही सर्वांनी धरलं, जरी त्याच्यामध्ये स्पष्ट तारीख नसेल पण पुढचं वर्ष म्हणजे चोवीसच असतं असं आम्ही गृहीत धरतो आणि एक जानेवारी चोवीस पासून पुढचं पुढचा टप्पा आम्हाला दिला जाईल अशी भावना धरून किंवा असा विश्वास ठेवून आम्ही तत्कालीन आंदोलन तात्पुरतं स्थगित केलं होतं. सन्माननीय शिक्षण मंत्री महोदय स्वतः मैदानात आल्यानंतर एक राज्याचा प्रमुख, शालेय शिक्षण विभागाचा प्रमुख जर आश्वासन देत असेल तर निश्चितच आंदोलन करताना एक पाऊल मागे यावं लागतं. ही भावना मनामध्ये ठेवून उपस्थित सर्व शिक्षक बांधवांना विश्वासात घेऊन त्यांना सगळ्याला सगळ्याच्या सहमताने ते आंदोलन आम्ही त्या ठिकाणी तात्पुरतं थांबवलं होतं. त्याही आंदोलनात आम्हाला शिक्षण मंत्री महोदयांनी दिवाळीचा खाऊ दिला होता, सर्वांनी आनंदाने तो खाऊ घातला, परंतु तो खाऊचा गोडवा आजही आमच्या तोंडात कायम आहे. त्यामध्ये आम्हाला अजूनही पाहिजे तो न्याय मिळाला नाही, म्हणून त्या ठिकाणी तो न्याय मिळावा आणि आता ह्या घोषणा पुन्हा त्याच घोषणावानी त्या ठिकाणी तिचं पुनरावृत्ती होऊ नये त्या अनुषंगाने गेल्या बारा जुलैपासून आम्ही जालना जिल्हा परिषद समोर महाराष्ट्रात या जालना जिल्ह्यातील सगळे अंशतः अनुदानित बांधव, जेवढे काही या जिल्ह्यामध्ये अंशतः अनुदानित बांधव वेतनावर काम करते ते त्या घोषणावर समाधानी नाहीये हे शासनाला त्या ठिकाणी दाखवायचं आहे. आणि ह्या सर्व जालन्यातील सगळे शिक्षक बांधव एकत्र येऊन बारा जुलैपासून विद्यार्थ्याचं कुठलंही शैक्षणिक नुकसान न होऊ देता चार ते सहा आणि सुट्टीच्या दिवशी पूर्ण वेळ आम्ही त्या ठिकाणी मैदानावर लाक्षणिक आंदोलन करीत आहोत. हजारो शेकडो बांधव त्या ठिकाणी चार ते सहाच्या वेळामध्ये येऊन लाक्षणिक सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आपल्या वेदना आणि मागण्या त्या ठिकाणी मांडत आहे.